मी विश्वनाथ लहू चव्हाण, राहणार कोकण. मी आपणास महत्त्वाची माहिती देत आहे. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर विकी चव्हाण व्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. महत्त्वाची माहिती म्हणजे माझं राहतं घर कोकणामध्ये आहे आणि त्या घरी MSEBचा लाईट मीटर आहे. हा मीटर बंदिस्त असून त्या मीटरमध्ये लॉक तोडून शिंडर या खाजगी कंपनीने आपला स्मार्ट मीटर बसवला आहे. पहिली गोष्ट, माझ्याकडून कोणत्याही प्रकारची पूर्वपरवानगी न घेता मीटर तोडून जबरदस्तीने आत स्मार्ट मीटर बसवण्यात आला. त्याच्याविरुद्ध मी कायदेशीर कारवाई करण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशनला पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की माझं घर, गावचं घर बंद असतं आणि माझं महिन्याचं जे बिल असतं ते किमान बिल 220-200 रुपये असतं, परंतु आता 2 महिन्यापासून ते बिल 550 ते 750पर्यंत येतं आहे आणि हे बिल मला भविष्यात परवडणारं नाही आहे. म्हणून माझी एक विनंती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना की आपण यावर जास्तीत जास्त योग्य तो विचार करून ज्या लोकांनी माझी कॅबिन जबरदस्तीने तोडलेली आहे त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.